नमस्कार नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांचं मी श्रद्धा सावंत आपल्या या mugdhafashion चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर सुंदर अशी आपली व्हरायटी आणली आहे ब्लाऊजची. आता खूप दिवसांपूर्वी मी हा blouse video पोस्ट केलेला होता. हे कंटिन्यू ब्लाऊज आपल्याकडे असतात, म्हणजे हे माहितीसाठी सांगते की हे जो मी वेअर केलेला आहे ब्लाऊज, लेहरियाचा ब्लाऊज तुम्ही पाहू शकता. हा जो लेहरियाचा ब्लाऊज आहे, म्हणजे आत्तापर्यंत आपण याचे जवळजवळ 1000 सेल आउट केलेले आहेत, तरीसुद्धा याची मागणी काही कमी होत नाहीये. त्यासाठी पुन्हा एकदा की याचे मी थोडेसे तुम्हाला कलर्स दाखवत आहे, कारण की ऑफलाईनवरती तो माझे म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईन आपले दोन्ही चालू असतं. तो ऑफलाईनवरती याचा भरपूर याची विक्री चालू असते. तुम्हाला हे माहिती असं की हे ब्लाउजेस अजूनही आपल्याकडं आहेत अवेलेबल, म्हणजे इन टाईम हे आपल्याकडं मिळतील तुम्हाला. त्यासाठी याचे पुन्हा एकदा मी तुम्हाला कलर शो करते. म्हणजे हा जो ब्लाऊज आहे लेहरियाचा, आपण याला लेहरिया पॅटर्न म्हणतो. हा ब्लाऊज म्हणजे तुम्हाला कॉटनची साडी, काठपदराची साडी किंवा डेली वेअरची साडी, अगदी कशावरही हे इझिली मॅच होतात. तर ते तुम्हाला कलर शो करते मी तुम्हाला. याच्यामध्ये सुंदर असा हा येतो मरून कलर. याच्यामध्ये तुम्हाला तीन साईजेस मिळतील, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल. म्हणजे 34 साईज पासून ते तुम्हाला 40 साईजपर्यंत हे साईजेस अवेलेबल असतील. तरीसुद्धा तुम्ही जेव्हा बुकिंगसाठी मेसेज करता तो प्रॉपर स्क्रीनशॉट सेंड करा की या या टाईपचा मला ब्लाऊज हवा आहे. कारण की खूप जणांचे कॉल्स येतात किंवा मेसेजेस येतात की आम्हाला असा असा ब्लाऊज हवा आहे, की कळत नाही, स्क्रीनशॉटशिवाय कळू शकत नाही की तुम्हाला कोणत्या प्रकारातला ब्लाऊज हवा आहे. तर त्याच्यामुळे स्क्रीनशॉट घेणं, म्हणजे स्क्रीनशॉट घेतल्यानंतर लक्षात येतं की हा त्यांना हा हा पॅटर्न आवडला, आपल्याला त्यातला ब्लाऊज त्यांना द्यायचा आहे. म्हणजे हा जात आहे मरून कलर, हा बघा मरून कलर, त्यामध्ये आहे मरून कलर. त्याच्यानंतर हा येणार आहे तुम्हाला हा peacock blue colour. Peacock blue म्हणजे निळकंठी कलर आहे. हा तुम्हाला दाखवते, पेट्रोल ब्ल्यू म्हणतात त्याला काही जण, लक्षात येते तुमच्या, पेट्रोल ब्ल्यू कलर. नंतर हा येत आहे तुम्हाला येल्लो कलर. नंतर हा येत आहे, तुम्ही याला पोपटी म्हणू शकता, लाईट पिस्ता एक शेड म्हणतो, पिस्ता कलर आहे हा, पिस्ता कलर आहे, बाहेर काढून दाखवते. एल, एक्सेल आणि डबल एक्सेल असे तीन सायझेस मिळतील. 34 साईजपासून ते 40 साईजपर्यंत हे तुम्हाला इझिली बसतात. हा आहे कॉफी कलर आहे, एकदम डार्क कॉफी कलर आहे. हा जाणार आहे तुम्हाला रेड कलर, रेड कलर.
आता खूप जण हे फॉईल प्रिंट हे निघत नाही. मी स्वतः एक वर्ष झाले ब्लाऊज वेअर करते, अजून आहे तसाच आहे. आणि शिवाय मी आमच्याकडे डेलीला साडी वापरतात, म्हणजे ब्लाऊजचा वापर माझा खूप आहे, त्याच्यामुळे मी वर्ष झाले ब्लाऊज वापरते, 2-3 वेळा याला धुवून झालेला आहे. म्हणून मी सांगते की ह्याची फॉईल प्रिंट अगदी पक्की आहे, की अशी धुवून एका धुण्यात जाणारी नाहीये. हे बघा, हा जवळून दाखवते. याच्यानंतर हा येत आहे तुम्हाला पिंक कलर, राणी पिंक आहे हा, एकदम पिंक कलर, तुम्हाला रेड सारखा दिसत असेल. रेड आणि पिंक तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे लक्षात येईल. हा बघा, हा पिंक कलर आहे आणि हा रेड कलर आहे. ठीक आहे, हा वरचा पिंक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये येत आहे हा गोल्डन कलर, हा येत आहे गोल्डन कलर. खूप सुंदर असा हा गोल्डन कलर आहे. गोल्डन मध्येही शेड असतात, भरपूर साऱ्या शेड आहेत गोल्डन कलर मध्येही. हा पण एक येलो झाला. तर एवढे सगळे तुम्हाला कलर्स येऊन जातील, पण याच्यामध्ये तुम्हाला नेव्ही ब्ल्यू येत नाही, याच्यामध्ये तुम्हाला हा पेट्रोल ब्लूच कलर येतो. म्हणजे खूप जण आले व्यक्ती जे कलर दाखवले त्यापैकीच तुम्हाला हे कलर्स मिळतील. आणि अनेक कलर याच्यामध्ये येतो तुम्हाला. हा एक कलर येणार आहे याच्यामध्ये, हा जाणार आहे व्हाईट कलर. त्याच्यानंतर अजून एक येणार आहे ब्लॅक कलर. सुंदर असा ब्लॅक, हा सगळ्यांचा फेवरेट कलर आहे, ब्लॅक पिंक. आवडलेल्या ब्लाऊजचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या या दिलेल्या नंबरवरती सेंड करायचा आहे. तर त्याच्यानंतर आता अजून एक व्हरायटी आणलेली आहे, खूप सुंदर, म्हणजे SFT मध्ये आहे, SFT ब्रँडमध्ये. हँडवर्कचे आपल्याकडे ब्लाउजेस आहेत भरपूर सारे. हँडवर्कचे म्हणजे जे स्ट्रेचेबल म्हणजे हाताला वर्क असणारे 2-3 व्हरायटी आहे, जे काठापदरासाठी स्पेशली असतात किंवा प्लेन साड्यांसाठी आपण कॉन्ट्रास्ट म्हणून वर्कचे ब्लाऊज घालतो तर त्यासाठी आहेत. एक न्यू डिझाईन आलेली आहे, हे दाखवते तुम्हाला. सुंदर असा ब्लाऊज आहे हा. याच्या स्लीव्जला हे पहा, ह्या स्लीव्जला असं कटवर्क दिलेलं आहे, स्लीव्जला असं कटवर्क दिलेलं आहे आणि इथं अशी ही डिझाईन दिलेली आहे, I think फुलांची डिझाईन आहे. हे सगळं विविंग आहे, चिकटवलेलं नाही आहे किंवा फॉईल प्रिंट नाही आहे. गोल गळा येतो, बॅक साईडनी असाच येतो. एक्सेल आणि डबल एक्सेल, याच्यामध्ये एल साईज नाही आहे तुम्हाला. हे तुम्हाला <coughs> 40 साईजपर्यंत मिळून जातील, 34 साईजपासून ते 40 साईज हे पण, पण एक्सेल आणि डबल एक्सेल साईज असेल, याच्यामध्ये एल साईज येत नाही. ठीक आहे, हा जाणार आहे याचा ब्लॅक कलर, सुंदर असा हा ब्लॅक कलर आहे, ब्लॅक कलर. त्याच्यानंतर याच्यामध्ये येत आहे तुम्हाला हा राणी पिंक कलर. आता हा जो पिंक आहे, ठीक आहे, हा पिंक आणि आपण जो तुम्हाला दाखवला होता लेहेरियातला पिंक, हे दोन्ही पिंक वेगवेगळे आहेत. हा जो आपण स्केच पेन म्हणतो ना, स्केच पेन मध्ये पिंक येतो, जो स्केच पेनचा आपला 12 कलरचा किट असतो, मी तसं सांगितलं तुमच्या लक्षात येईल त्यासाठी सांगत आहे, तो तसा पिंक आहे अगदी समजण्यासाठी. आणि हा जो राणी पिंक आहे हा वेगळा आहे. ठीक आहे, तर हा जाणार आहे याच्यामधला हा राणी पिंक कलर, या कलरमधला राणी पिंक कलर दाखवल्यानंतर हा आहे तुम्हाला रेड कलर. ठीक आहे, हा रेड येणार आहे, सुंदर असा हा रेड कलर. त्याच्यानंतर तुम्हाला हा येत आहे पेट्रोल ब्ल्यू, याच्यामध्येही तुम्हाला येत आहे पेट्रोल ब्ल्यू कलर, लक्षात येते. पण हा जो पेट्रोल ब्ल्यू आहे थोडक्यात हा रामा ग्रीन टाईप आहे, रामा ग्रीन मला डार्क शेड म्हणू शकता. यासाठी तुम्हाला मी हाही दाखवते. आता हा लेहरियातला, हा पहा लेहरियातला, हा थोडासा डार्कमध्ये जातो, हा थोडासा लाईटमध्ये येतो, तुमच्या हे लक्षात येत असेल. त्याच्यामध्ये येत आहे तुम्हाला वाईन कलर, सुंदर असा हा वाईन कलर आहे, हा येत आहे वाईन कलर. ठीक आहे, हा येत आहे वाईन कलर आणि हा येत आहे मरून शेड येत आहे. ठीक आहे, हा मरून आहे आणि हा वाईन आहे, म्हणजे रेड, ब्लॅक, मरून, वाईन आणि राणी पिंक असे 3-4 शेड याच्यामध्ये मिळून जातील तुम्हाला. तर असंच ब्लाऊजचं नवनवीन कलेक्शन हवं असेल तर आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारीच तुम्हाला एक रेड कलरचं बटन दिसत असेल सबस्क्राईब, म्हणजे खूप जणांना माहीत नाही सबस्क्राईब कसं करायचं, तर रेड कलरचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपले जे नवनवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. आता खूप जण सबस्क्राईब तर करतात पण तरीसुद्धा नोटिफिकेशन मिळत नाही जे आपले न्यू व्हिडिओ येतो त्याचे. तर त्याचं कारण असं आहे की सबस्क्राईबच्या शेजारी एक घंटीचं चिन्ह दिलेलं आहे, बेल आयकॉन म्हणतो आपण त्याला, बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर त्याच्यामध्ये 3 ऑप्शन येतात तुम्हाला की प्रत्येक नोटिफिकेशन मिळावी यासाठी ऑलचं हे असतं, तर त्याच्यामध्ये तुम्ही ऑल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुम्हाला त्याचे अपडेट मिळून जातील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आपल्या या व्हिडिओला.